आणि आता प्राईम टाईममध्ये रिपोर्ट सविस्तर पाहूया. कृषी मंत्री Manikrao Kokate म्हणजे कामं कमी आणि वाद जास्त अशी त्यांची ओळख झाली आहे. राज्यात शेतकऱ्यांच्या आत्महत्यांचं प्रमाण वाढतंय, पण कृषी मंत्री साहेब ऑनलाईन पत्ते खेळण्यात व्यस्त आहेत. बरं, पत्ते खेळण्याचं ठिकाण काय, तर थेट विधान भवन. राज्याच्या कृषी मंत्र्यांनी जिथे शेतकऱ्यांच्या हितासाठी चर्चा करणं गरजेचं आहे, शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबाव्यात म्हणून ठोस निर्णय घेणं गरजेचं आहे, तिथेच कृषी मंत्री आपला छंद जोपासण्यात व्यग्र आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांनी पण शेतीचा व्यवसाय सोडून रमी खेळायची का, असा प्रश्न उपस्थित झाला आहे.
शेतीत काय राहिलंय राव? शेतीसाठी कर्ज काढायची, अव्वाच्या सव्वा किमतीत बियाणं खरेदी करायची, पेरणी केली की पावसाची वाट पाहायची. पावसाचा पण काही नेम नाही, कधी दडी मारेल तर कधी पिकं जाळेल. बरं, त्यातही पीक जगलं तर बाजारात भाव मिळेल याची काही हमी नाही. मग कर्ज फिटत नाही म्हणून आत्महत्या करायची. एवढं सगळं कशासाठी आणि कुणासाठी? त्यापेक्षा जंगली रमी पे आओ ना महाराज असं आम्ही म्हणत नाही आहे, तर हा संदेश दिलाय राज्याचे कृषी मंत्री माननीय नामदार कार्यसम्राट Manikrao Kokate यांनी. भर सभागृहात कृषीमंत्री साहेबांनी रमी खेळून हा लोकहिताचा संदेश दिलाय. कृषीमंत्री गेम खेळण्यात इतके व्यग्र होते की कुणीतरी त्यांचा व्हिडिओ शूट केला आणि हाच व्हिडिओ आज रोहित पवारांनी सोशल मीडियावर पोस्ट केला.
मग शेतकऱ्याची इतकी बिकट परिस्थिती असताना जेव्हा विधिमंडळामध्ये आम्हाला असंही कळतंय की जेव्हा तो व्हिडिओ काढला गेला त्या व्हिडिओमध्ये आपण जर बघितलं तर शेतकरी आणि पशुसंवर्धन या विषयावर अतिशय महत्त्वपूर्ण चर्चा चालू होती. आणि मग आम्ही तिथं घसाला कोरड पडूस तर तिथं जर बोलत असू, आंदोलन करत असू, सामान्य लोक आज तिथं अडचणीत आहे, शेतकरी आत्महत्या दिवसाला 8 करत आहे, अशा परिस्थितीमध्ये जर तिथे मंत्री महोदय त्यांना वेळ जात नसेल म्हणून ते जर तिथं रम्मी नाही तर पत्त्याचा खेळ खेळत असतील तर हे किती योग्य आहे? म्हणजे जसं की आपण ते कुठली जंगली रम्मी पे आओ आओ ना महाराज असं काही ते त्यांचं स्टेटमेंट आहे असं म्हणावं लागेल. गरीब शेतकऱ्याच्या बांधावर आओ ना महाराज असं बनण्याची वेळ आलेली आहे.
तसं कोकाटे आणि वाद हे समीकरण काही नवं नाही. यापूर्वी सुद्धा कोकाटेंनी शेतकऱ्यांबाबत आक्षेपार्ह विधानं केलीच आहेत. हल्ली भिकारी सुद्धा 1 रुपयाची भीक घेत नाही, पण आम्ही 1 रुपयात पीक विमा देतो. कर्ज मिळाल्यानंतर शेतकरी त्याच पैशातून लग्न आणि साखरपुडा करतात. शेतात येऊन ढेकळाचा पंचनामा करायचा काय, अशी अनेक वादग्रस्त विधानं यापूर्वी सुद्धा कोकाटेंनी केली आहेत. त्यातच आणखी एका वादग्रस्त व्हिडिओची भर पडली आहे. कोकाटेंचा हा व्हिडिओ समोर आल्यानंतर विरोधकांनी सरकारवर सडकून टीका केली आहे.
महाराष्ट्रात 650च्या वर शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या.
परवा तर 2 शेतकरी लातूरवरून मुंबईला चालत आले त्यांच्या प्रश्नांसाठी. त्यांना भेटायला, त्या शेतकऱ्यांना भेटायला आमच्या कृषी मंत्र्यांना वेळ नाही. गेल्या काही काळातली कृषी मंत्र्यांची विधानं पहा. अशा कृषी मंत्र्यांना किंवा अशा आमदारांना कृषी मंत्रीपद देऊन सरकारने काय महाराष्ट्राला कोणतं असं योगदान दिलं आहे शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये? ज्या कृषी मंत्र्यांचं नाव तुम्ही घेताय, माझ्या माहितीप्रमाणे अमित शहा यांनी ज्या 4 मंत्र्यांना डच्चू देण्याचं सुचवलेलं आहे त्याच्यामध्ये त्यांचंही नाव आहे.
राज्य के कृषि मंत्री सदन में रमी खेल रहे, रमी। जिस राज्य में आज किसान बड़े पैमाने पे संकट में है, दोबारा जो बोगस बीज आए हैं उसके वजह से शेतकरी परेशान थे। उसी के बाद मानसून जितना चाहिए उतना नहीं बरसा है और ऐसी स्थिति रहते हुए राज्य के कृषि मंत्री असंवेदनशीलता दिखा रहे हैं, सदन में रमी खेल रहे हैं। मैं समझता हूँ ऐसे कृषि मंत्री को एक मिनट भी कृषि मंत्रालय का पदभार रखना नहीं चाहिए, इनको इस पद से निकालना चाहिए।
कृषी मंत्रीपदाचा खूप गौरव होईल असं काम करण्याऐवजी आपल्याला Manikrao Kokate हे रमी खेळताना दिसतायत. मला त्यात काहीच नवल नाही वाटत, कारण काही दिवसापूर्वी याच व्यक्तीने कृषी मंत्री पद म्हणजे ओसाड गावची पाटीलकी असं जेव्हा विधान केलं त्यावरून स्पष्ट आहे की त्यांना शेतकऱ्यांच्या कुठल्याही कल्याणकारी योजनेत इंटरेस्ट नाही, त्यांच्यासाठी काम करण्यात इंटरेस्ट नाही किंवा त्यांचा कुठेतरी उद्धार होईल याच्याकडे तर मुळीच लक्ष नाही. त्यामुळे त्यांनी आज रमी खेळली आहे त्यात तर मला काहीच वेगळं वाटत नाही, पण खरं तर अशा मंत्र्यांची ना हकलपट्टी करण्यात यायला हवी.
काय दुर्दैव आहे शेतकऱ्याचं, कृषी मंत्रीच रमी खेळताना मीटिंग करतंय. आणि काल विधानसभेत त्यांनी कर्जमाफीच्या बाबतीत समिती गठीत केली. शेतकऱ्यांच्या आत्महत्या होणार नाही याच्यासाठी काय उपाययोजना करू याच्यासाठी समिती गठीत करतंय. आणि आमचे कृषी मंत्री आता ही 8वी 9वी चूक असेल, यांच्याकडून काय अपेक्षा करायच्या? म्हणजे इकडे शेतकऱ्यांना सांगायचं आहे का तुम्ही दारू पिताय म्हणून लग्नात खर्च होते म्हणून तुम्ही तुमच्यावर कर्ज होतं, आणि आमचा कृषी मंत्री रमीत गुंग असन तर मग शेतकऱ्याचं भलं काय होईल?
टीका करून विरोधकांच्या घशाला कोरड पडली, पण कोकाटे साहेबांना त्याचा काहीच फरक पडत नाही. मी रमी खेळतच नव्हतो, यूट्यूबवर रमीचा व्हिडिओ आला तो स्किप करत होतो, असं स्पष्टीकरण कोकाटेंनी दिलंय.
मी खालच्या हाऊसमध्ये काय चाललेलं आहे ते पाहण्यासाठी युट्यूबवर या ठिकाणी ऑन करायचा म्हणून फोन ऑन केला होता, परंतु त्याच्यावरती कुणीतरी डाउनलोड केला होता फोन तो गेम, तो गेम मी स्काईप करत होतो, स्किप करत असताना तेवढा वेळ तो व्हिडिओ आलेला असेल.
बरं, कोकाटेंनी केलेला हा दावा कितपत खरा आहे तेही बघूयात. हा व्हिडिओ नीट पहा. कदाचित तुम्ही सॉलिटेअर नावाचा पत्त्यांचा गेम खेळला असेल तर तुमच्या लक्षात येईल. या दुर्रीपासून एक्क्यापर्यंत पत्त्यांचा क्रम लावावा लागतो. कोकाटे साहेब तोच गेम खेळतायत. आता मोबाईल स्क्रीनवर स्पष्टपणे काही दिसत असलं तरीही कोकाटेंनी मात्र आपण ठामपणे गेम खेळत नसल्याचं सांगितलंय आणि त्यांचे सहकारी प्रतापराव सरनाईकांनी तर त्यापुढेही एक पाऊल टाकलंय. सरनाईकांच्या मते शाहरुख आणि सलमान खान ही मंडळी पण रमी खेळतात, मग कोकाटेंनी खेळलं तर त्यात काय चुकलं?
पण रमी तर आता टीव्हीवर पण खेळलं ते आमिर खान काय खेळतो, तो अजून शाहरुख खान काय खेळतो. आमचं तर असं मी म्हणत नाही, परंतु रमी आता खेळला जातो, चांगला खेळ म्हणून असं टीव्ही वाल्यांना वाटत असेल.
शाहरुख आणि सलमान रमी खेळू दे हो, पण त्यांच्या खांद्यावर राज्याच्या शेतकऱ्यांचं हित जपण्याचा भार नाहीये. ती जबाबदारी सध्या Manikrao Kokateenच्या खांद्यावर आहे. त्यामुळे राज्याच्या कृषी मंत्र्यांकडून सभागृहात बसून असा खेळ अपेक्षित नाहीये. आणि दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे कोकाटेंचे आणखी किती गुन्हे माफ करणार या प्रश्नाचं उत्तरही शेतकऱ्यांना हवंय. Bureau report, NDTV Marathi.